थांब, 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 थांब. तू माझ्या पाय नको लागू बाई, मला तुझ्या पाय लागू दे. तूच तर माझ्यासाठी देवासारखी आहे माझे, आणि तू माझ्या काय पाय लागते?
मग मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा लागतो.
नाही, ते बरोबर आहे, पण तुम्ही लोक देवासारखे येता वेळेवर म्हणून आमचा जीव वाचते.
नाही हो. असतात ही. हे बघा, हे बघा, हे बघा.
हाँ.
कसं वाटतंय? चांगलं वाटतंय ना? कुठून येऊ? इथून इकडून येऊ? बघू कुठे आहे? कुठे दिसतोय? कुठे आहे दादा? इधर ही घुस गया ना? इधर से किधर नहीं गया ना? बड़ा है साहब ये?
नहीं, छोटा है.
अच्छा, या पाइपा खाली ना?
हाँ, ये पाइप के नीचे.
अच्छा, आपके काम चालू है ना इधर? अभी पायपामध्ये नाही, पायपामध्ये तर नाही आहे.
तो देखो, वो है ना.
हाँ, ये आपने आपने ध्यान बहुत अच्छे से रखा.
अरे, उसी टाइम से खड़े हैं इधर करने करने.
है क्या? देखो, इधर आया है, मैंने उठाया तब इधर था, अभी इधर है. हे बघा, सगळा पालापाचोळा आहे मित्रांनो, माती आहे. पावसाळा चालू झाला की धामण सापाची पिल्लं अंड्यांमधून बाहेर पडत असतात आणि असं झाडांचाच पालापाचोळा कडेला जो आपण घराच्या लावतो ना, त्याच्यामध्ये हे साप येत असतात. इथे बघा कसं बसलंय हे धामण सापाचं पिल्लू. थोडे जवळून दाखवते तुम्हाला. आणि ते दिसत पण नाहीये. इथे कामगार लोकांना दिसला आणि त्यांनी खूप छान पद्धतीने लक्ष ठेवलं. इथे शेपटी आहे बघा, या साईडला शेपटी. खूप सेन्सिटिव्ह असतात ही, खूप चपळ असतात, खूप जास्त ॲग्रेसिव्ह पण असतात ही. हे बघा, हे बघा, हे बघा. तर चावू पण शकतात. पण आपण तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे एकदम आरामात.
पिल्लू आहे बार. ते विषारी असतं का मॅम?
हे धामण सापाचं पिल्लू आहे.
विषारी आहे का?
धामण साप मुळातच बिनविषारी साप आहे. त्यामुळे त्याचं पिल्लू बिनविषारीच असणार ना.
अच्छा.
तुम्हाला माहित नाही धामण साप बिनविषारी असतो?
हा, हे काय काय म्हणजे तरी सुद्धा नक्की धामणच आहे कसं ओळखायचं तुम्हाला माहिती ना.
हा, नक्की धामण आहे हे कसं ओळखायचं बोलले ना.
हा.
आता तुम्ही जो प्रश्न केला ना मला की नक्की धामण आहे का हे कसं ओळखायचं, छान प्रश्न केलाय, तुम्हाला सांगते.
हम्म.
ह्याचा तोंडाचा भाग निमुळता असतो, बघितलं?
मुझे देखिए
हम्म.
मान बारीक आहे, तोंड असं निमुळतंय आणि लांब सडक शेपटी दिसते.
हम्म.
ह्याच्यामध्ये लोक बोलतात काटा असतो, ही एक अंधश्रद्धा आहे. टोकदार शेपटी असते कारण वाढ खूप झपाट्याने होते ना या सापाची, त्यामुळे टोकदार असते, काटा वगैरे काय नसतो.
हम्म.
आणि
डरना गिरना काट
मधला भाग थोडासा जाडसर.
चिका बाबा ये चाचा.
हम्म.
आणि हे खूप चपळ असतात हे साप, धामण साप खूप जास्त चपळ असतो.
वो देखिए, वो खाता नहीं है,
हा बोलिए भैया.
ती म्हणली की
काटता नहीं है.
काटता क्या?
ह्या दिवसात ती पिल्ल देतात धामण.
काटता ना, बहुत जोर से काटता है, लेकिन उसको उस तरीके से मैंने पकड़ा इसलिए नहीं काट रहा. मैंने उसको इजीली प्यार से पकड़ा है ना, गलत तरीके से
नाही माहिती.
हाँ,
पकड़ेंगे ना पक्का काट लेगा.
तो उसको देखते हैं कि तुम्हें डंडा मारेगा तो काटेगा, नहीं तो नहीं काटेगा.
बघा ना आई, जवळ या, तुम्हाला बघायचा ना साप, या जवळ.
नाही, मी दुरूनच बघ.
<laughs> हे बघा ना, लांबून काय दिसणार तुम्हाला? दिसतोय का?
त्या दिवशी निघाला ना तसंच आहे.
नाही आई, त्या दिवशी कवड्या साप होता.
त्याचे पिल्ले झाले आहे. हा कोणता आहे?
हा धामण आहे. फर्स्ट टाइमला पकडला ना आपण 2-3 वर्षापूर्वी, ज्यावेळेस आपलं काम चालू होतं बंगल्याचं, मोठा साप पकडला होता, तो धामण होता.
अरे देवा. हो. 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 हो.
आणि त्या सापाचं असं पिल्लू आहे हे.
पिल्लू आहे.
हा.
ये क्या है?
धामण नाही.
जहरीला है?
गजानन महाराजा बस बापा. तूच आहे काय काय ह्या रस्त्यानं सगळ्या गोष्टी.
अरे अभी गणपति है इसलिए घूम रहा हो.
बघा आई, आपल्याकडे सगळे बिनविषारी साप आहे, तुम्हाला काय टेन्शन घ्यायचं काय नाहीये. आतापर्यंत जेवढे आपल्या घरात पकडले ना, बिनविषारी साप पकडले.
हा विषारी आहे का?
नाही.
हा.
हात लावता?
नाही.
नागिन
लावा की जरा.
नाही, मी नाही लावत ना ग.
मी आहे ना.
हाँ.
कसं वाटतंय? चांगलं वाटतंय ना?
गुळगुळीत आहे.
मस्त ना? गुळगुळीत आहे. काय मावशी, कसं वाटतं साप?
ही ही आता म्हणे मोठा नाग आहे म्हणे.
अच्छा है. अच्छा है. हा?
याला मोठा नाग दिसला म्हणे का रे?
नहीं नहीं, इतना बड़ा हुआ है उधर ऐसे खड़ा था.
काय रे? वो दूसरा था क्या?
नहीं तो मोटा किया होगा ना.
ये नहीं था?
नहीं, यही था.
नहीं, ये सांप ना,
नहीं,
यही है.
और भी है क्या?
मोटा मोटा
हाँ, यही यही है.
ये सांप ना
और नहीं है ना?
किया होगा, मोटा.
नहीं नहीं.
थोड़ा सा सिर ऐसा उठा के देखता है इधर उधर, तो उसको
हाँ
हाँ,
लगा होगा कि वो फन है.
हाँ,
हाँ.
वो बड़ा था कि छोटा था?
वो बड़ा हो जाता है.
चलो पॅक करू.
यही था वो.
करो करो करो, पैक करो.
हाँ, पॅक करते.
पॅक करा, पॅक करा.
स्टार्टिंगला बघितलं ते किती वळवळ वळवळ करत होतं.
नहीं, लिफ्ट में लिफ्ट के सांप उठा.
आता त्याला माझ्यावर एक दिलासा भेटलाय, त्यामुळे किती शांत झालं बघा. आधी किती वळवळ वळवळ चालू होती त्याची, आणि आता जर तुम्ही बघितलं ते एकदम शांत झालं माझ्या हातामध्ये.
भागता बहुत है जी जोर से.
म्हणजे त्याला आता असं वाटतंय हा आपण ओके, इथे काय धोका नाही बाबा, आपण ठीक आहोत, त्यामुळे ते शांत झालं.
गुड्डू चालू ऊपर चल.
नाही तर स्टार्टिंगला बाईट पण करतात, खूप अशी मान फुगवून बाईट करतात. जा.
तर याला पुन्हा आपण निसर्गात ना चांगल्या ठिकाणी जिथे त्याचं पुढचं आयुष्य तो खूप छान पद्धतीने, सेफ पद्धतीने घालवू शकेल, अशा ठिकाणी रिलीज करणार.
किधर ले जाएंगे इसको?
आपको तो जंगल में छोड़ देंगे, क्या करें हम.
हाँ.
तर ह्याला होल केलेले आहेत ऑक्सिजनसाठी.
चलो भैया, मैं एक बार ऊपर चलते हैं, देखते हैं.
आता आपण
अगं, तू माझ्या पाय नको लागू बाई, मला तुझ्या पाय लागू दे. तूच तर माझ्यासाठी देवासारखी आहे मा माझे, आणि तू माझ्या काय पाया लागते?
मग मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा लागतो.
नाही, ते बरोबर आहे, पण तुम्ही लोक देवासारखे येता वेळेवर म्हणून आमचा जीव वाचते.
नाही हो, हे वाचवता, तुम्ही वाचवता, हे आम्ही नाही वाचवत.
माझा पोरगा पण सर्पमित्र आहे.
हा.
हा, लहान याच्यापेक्षा आहे ना, लहान सर्पमित्र आहे. सुखी राहा मा. सुखी राहा.
नक्की. असे आशीर्वाद मला खूप मिळतात मित्रांनो, त्यामुळं मी स्वतःला खूप धनवान समजते, खूप म्हणजे असं नशीबवान समजते की मला असे आशीर्वाद भेटतात आणि हे कोणालाही नाही भेटत.
अरे, तुम्ही आम्हाला भेटले हे किती वेळेवरती येता.
कधी पण फोन करा, येणार नाही. चला जा.
Okay, thank you.
हा, निघता. चलो.
ओके, येत जा बेटा. असं आता काय.